माझ्याकडे Ticket नाही आहे. साहेब थांबा, साहेब थांबा, बरोबर बरोबर. आणि आता मला जायचं Churchgate ला, म्हणजे म्हणजेच Cuffeparedला हळदीसाठी. बाई तुला ना घरची आई मारणार तुला.
व्ह्यूज बघा ना यार, हे बघ सोल्ड निघाला असं वाटतं मला.
भाई साहब दोन दोन बॅग.
माईक आलाय आपला.
हॅलो गुड मॉर्निंग, कसे आहेत तुम्ही सर्व? मस्त ना? मस्तच असायला हवं. टाइम झाले आठ वाजून पंचवीस मिनिटं झाले आणि मी आत्ता निघतो ऑफिसला जाण्यासाठी. आज गाडी खूप लेट आहे, आठ पस्तीसचा टाईम दाखवतो palghar ला येण्यासाठी. आणि मी मी बॅग न घेताच निघालो, कारण की रात्री जातो मी हळदीला, कुठे Cuffeparedला. ते तुम्हाला आज रात्री व्हिडिओमध्ये बघायला भेट भेटेलच की कोणाच्या आणि कुठे जातोय, कसं जातोय. आणि आज हळदीला फोन सुद्धा येणार आहे, तर ती संध्याकाळी इथनं सहा बावीसची लोकल पकडेल आणि मी रात्री ऑफिसनंतर तिकडे निघेल. मग पण आणि मी Churchgate ला एकत्र भेटू आणि मी तिकडे जाणार सोबत हळदीसाठी. आता इथनं रिक्षा पकडून जाऊया, जाऊन पहिला ट्रेनने जाऊयात, ट्रेन पकडूयात, ऑफिसला जाऊयात, ऑफिसची कामं करूयात, मग ऑफिस नंतर निघून हळदीला.
व्ह्यूज बघा ना यार, हे बघ सोल्ड निघाला असं वाटतं मला. हा बघा माईक आलाय आपला. किती दिवसापासून याची वाट बघितली होती, पण आज फायनल आलाय. आजपासून आपण या माईकने ब्लॉग करणार प्रॉपर. म्हणूनच माईक आहे छोटं, हे हेल्मेटमध्ये यूज होणार माईक. तुम्हाला माहिती असेलच की ह्या पिन्स ह्या पिनसाठी आपण किती फिरलो आहेत. शेवटी आता हा पूर्ण माईकच ऑर्डर केला आहे ब्लूटूथसाठी, सॉरी हेल्मेटसाठी यूज होणार मस्त प्रॉपरली. पॅकिंग बघ कसली भारी गेली याची, प्रॉपर माईक दिले, डिव्हाइस दिल्यामध्ये. हो हा बॅटरी चार्ज, ह्यामध्ये केस चार्ज करू शकतो आपण प्रॉपर. क्वालिटी तर मस्त वाटते रे. डिव्हाइस दोन दोन माईक आहेत, एक आणि दोन, आणि हा कनेक्टेड आहे फोनसाठी.
हॅलो, आवाज येतोय का? मी तुझा फक्त माईक चेक करण्यासाठी बाहेर आलोय, तर कसा आवाज येतो मला माहीत नसेल, पण आजपासून आपण या माईकने हा बघा इथे दिसतोय. तर काय ते कसं लपवता येणार हा माईक मला माहिती नाही, जर नाही लपवता आला तर असंच माईक दिसणार आहे तुम्हाला. आजपासून आपण या माईकने ब्लॉग करणार आहे. आवाज चांगला येत असेल तर नक्कीच थंब किंवा एक कमेंट नक्कीच करा मला की दादा आवाज प्रॉपर येतोय. टाइम बघा सव्वा सात वाजलेत आणि मी आता ऑफिसमधून निघालो सुद्धा आहे. आणि आता मला जायचं Churchgate ला, म्हणजे म्हणजेच Cuffeparedला हळदीसाठी. मी जातोय, पण जातोय आणि माझ्यासोबत जय सुद्धा येतोय. जय बोलतोय मस्त Cuffeparedला जाऊन Colaba ला जाऊन शॉपिंग करूयात. तर म्हणून आता निघालो मी. आता आता माईकचा आवाज कसा येत असेल मला माहिती नाही आणि चांगला येत असेल मला माहितीच आहे. पण हे बघा, हे दुसरं माईक घेतलंय आपण हेल्मेटमध्ये लावण्यासाठी. मोटो ब्लॉगसाठी उद्या सेटअप करूयात. आणि चाललोय आता. आता आता काय काय खायची गरज नाही, डायरेक्टली जाऊन हळदीमध्ये जे भेटेल ते खायचं मस्त तोडून हळदीमध्ये. आज आप, आप तुम्हाला माहिती असेल की Koli लोकांची Haldi म्हटलं की फिश तर असणारच, चिकन मटन तर असणारच गॅरंटेड. तर जाऊयात, बघूयात जर कोणाला भूक लागले लागले असेल तर Churchgate जाऊन थोडाफार काहीतरी खाऊन घेऊ, नाहीतर डायरेक्टली हळदीमध्ये जाऊन डायरेक्टली जेवायला. तर चला आता कोणती लोकल भेटतो इकडनं बघूयात. जी लोकल भेटेल ती लोकल पकडून मी डायरेक्टली Churchgate जाईल, पण डायरेक्टली मला Churchgate भेटणार. खाली लोकल आलंय, कोणती लोकल आहे माहिती नाही, ती बघून चढतोय मी आता. कोणती आहे ही? सात सात नऊची आहे, स्लो आहे. जाऊ दे, पकडतोय, जेव्हा पोचेल तेव्हा पोचेल. सात नऊ, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, सात नऊची लोकल पकडलाय. आता कधी पोहोचेल Churchgate ला माहिती नाही, जेव्हा पोहोचेल तेव्हा पोहोचेल. आणि सीट सुद्धा बदला, आरामात बसून जाऊया.
आठ वाजून पंचवीस मिनिटं झाले आणि मी Churchgate ला पोहोचलोय. आता जय आणि पनूची वाट बघतोय. आता ते कुठे आहेत माहिती नाही, कारण की जय पण पनू निघालाय palghar वरून सहा पाऊस लोकांकडून आणि जय अंधेरीवरून निघालाय. त्याला फोन करून विचारतोच एक्झॅक्टली आहेत कुठे. माझ्याकडे Ticket नाही आहे, मी Ticket काढायचं विसरलोय. म्हणून आता मागच्या गेटला जाऊन बाहेर निघतोय. हा गेट नाही बघा, त्या गेटने बाहेर निघतोय म्हणजे इझी पडेल. त्यांना लागली मी पुढे बोलवतो भेटण्यासाठी. अरे बघा Churchgate ला आल्या आल्या असे गाडी बघायला भेटतात ना भारीवर, एकदम फुल ऑन पूर्ण लाईन मध्ये गाड्या असतात मोठे मोठे. लाईफ पाहिजे का इकडे Churchgate सारखे लोकांसारखी, काय मोठ्या मोठ्या गाड्या. वा ही बघा आली माझी बायको. भूक लागली आता मला आणि पनूला, तर म्हटलं हळदीला जाऊ तिकडे काय नाही खातीलच, पण म्हटलं आधीच इकडे बर्गर किंग मधलं जम्बो जम्बो किंग मधलं बर्गर खाऊन घेतलं, कारण जय पण येतोय, तर जयची वाट बघायची आम्हाला. तो येईल तोपर्यंत आमचं खाऊन होऊन जाईल. Thank you. हळदीला पोचतील तेव्हा पोचतील, पण आधीच शॉपिंग चालू आहे. भाऊ चला चला, आपण आला आता. चल ते टाक बॅग मध्ये, बघ घेतलं बॅग मध्ये टाक. चप्पल तुला घेतलं का?
अरे मी पण तेच आता तुम्ही पुढे यायचं ना.
चल चल येताना बघ. चल भैया बदल पाव चले, वो साइड जाएगा, चल वो साइड वो साइड चलो. मग इथे लाईफ आहे मुंबईची. आता आम्ही निघालो चर्च Cuffepared वर निघालेत. आता टाइम झाला, किती झालेत?
हा पण
दहा पन्नास झालेत. आणि आता आम्हाला डायरेक्टली आम्ही जातो Churchgate ला. Churchgate वरून जाणार आम्ही दादरला. दादरवरून आहे बारा पाचची देहरादून एक्सप्रेस. त्यामध्ये बसायला जागा भेटायला पाहिजे, तर जागा भेट भेटेल तर बेस्ट, नाहीतर palghar पर्यंत उभं राहून जावं लागणार आणि हालत खराब होणार आमची. आणि पोट भरून मी खाल्लाय भाई साहेब. भाई ते तू जेवला की नाही?
नाही भाई, शॉपिंग केली.
मग शॉपिंग केली भाई, चेन जी शॉपिंग केलं ना, किती तीन चार हजार उडवले, सहा हजार.
हा,
सहा खर्च दे थोडं पैसे दे, पैसे दे थोडेसे मला.
SAGAR MAHAJAN नाव आहे त्याचं.
नाही नाही जय जय. चला चाळीस रुपये वाचले माझे, जैने चाळीस रुपये दिलेत. साहेब थांबा, साहेब थांबा, बरोबर उघडत पण नाही. साहेब थांबा, या साहेब. साहेबांनी शॉपिंग बघ बाई, तुला ना घरची आई मारणार तुला. हळदीचं नाव समोर आहे तू
नाही, मी सांगितलं पप्पाला.
सांगितलं. दहा त्रेपन्नची लोक पकडतो आम्ही, दादरला जाऊन उतरणार. दादरवरून आम्हाला पकडणार देहरादून एक्सप्रेस. थोडा वेळ बसा, जाऊ दे शॉपिंग. भाई साहब दोन दोन बॅग देऊ जे एका टी शर्ट मागवले आहे का चांगला कोणता
नाही नाही तिथे.
दे मला, दे मला दे. तू विकायला घेऊन गेला की विकायला नाही घेऊन गेला ना?
साप. चला अकरा वाजून वीस मिनिटं झालेत आणि आता उतरले दादर स्टेशनला.
ते आलं ना
आणि बस
आणि बुर्जी खायचं, बुर्जी पाव खायचं म्हणून झालेला.
माईक लावायचा आवाज मी नाही चाललं, तू चाललंय.
आता आम्ही चाललोय बुर्जी पाव खायला.
त्याला माझं फुल आणि फुल आणि पोट भरलंय. एवढी मच्छी खाल्ले ना हळदीमध्ये, त्याच्या हळदीमध्ये खूप जास्त.
पकड हा ब्रिज पकड.
हा ब्रिज बघू ना. चला जातो मी खांदेश्वर एक्सप्रेस पकडतोय बारा पाचशे. चला आता जागा भेटेल बरं त्या गाडीमध्ये. जागा असेल त्या गाडीमध्ये पूर्ण गाडी फक्त मंगळवार, गुरुवार आणि संडेला गाडी असते ती. ती गाडी पकडून जाऊ आम्ही. गाडीमध्ये बसलेत. फुल ऑन गर्दी
थांब, चार्जर काढतोय.
चार्जर काढतोय. जागा भेटणार ना जागाला. बंद आहे ते.
काय बंद आहे?
अरे बंद आहे ते.
चालू असेल तर काय आता पाच हजार रुपये दिले.
काय पैसे बिशे नाही, काय पैसे पैसे लागला काय नशीब.
घे आता पाच हजार
चला मॉकटेल लग्नातलं चोरलेलं.
रिफिल.
काय टेन्शन आहे त्याची. आजच माईक घेतलं मी आणि वाट लावा लागला. अरे खरा बोल जय,
अबे नाही होणार.
अरे खरा बोल, काही नसेल त्यामध्ये. मग हे ठेवायचं आहे फक्त, डबल ऑप्शन आहे हे, सेम सेम हे ठेवायचं आहे ते.
काय?
काय आजच माईक घेतला ना, खराब आहे मागे लागला. आवाज चेक कर
हॅलो हॅलो
येतोय. आम्ही चेक करून जर आवाज येतो प्रॉपर चेक करा नंतर. बोल तरी काय तरी तिकडनं
वहिनी साहेब,
लग्नाचं करतो
लवकरच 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 जशी आज तुम्ही हळदीची पार्टी बघितली असताल तशी पार्टी सागर ठेवणार आहे माझ्यासाठी.
लवकर कोणाची हो लग्न तुझं मी काय करू पाहिजे चालेल.
दादा आहे तुम्ही, सागर दादा.
दोन वाजून दहा मिनिटं झालेत आणि गाडी आत्ता आली palghar स्टेशनला, म्हणजे अर्धा तास लेट आहे. आता आम्ही चाललोय जेवायला, भूक लागलाय फाउंटन हॉटेलला ऑर्डर दिला तिकडे. आता तो आम्हाला तिकडे बसू देईल की नाही माहिती नाही, नाही बसू दिलं की डायरेक्टली घरी. बाई घरी येऊन खावं लागेल आपल्याला. हा बघ भाई फुल असं झोपेत आहे तू. मी तर मस्त झोप लागली मला, पाच मिनिटं डुलकी मारली टाक टाक टाक. कोणी पण झोपली होती. आता निघते खांदेश एक्सप्रेस. भाई नसीब आहे आपला, बसायला भेटला आपल्याला.
पानी की बॉटल दे दो ना भाई.
सर पाणी दे ना पेन एकले. और एक थम्सअप भी दे ना. थम्सअप पिऊ दे मला, जसं दुखायला लागलं ना. फट ठीक आहे.
भाई
चला आता पॅक केलंय, तेच खाऊयात आपण. Thank you, bye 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 bye. चल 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 चला. हा हा चप्पल दे, चप्पल दे. एक तर दोनशे रुपये चप्पल गेले फोनसाठी. आता पुन्हा बॅग खोला गेला. अरे जा उद्या जा, उद्या दे, जा जा उद्या भेट.
नाही नाही नाही, तू घे आता.
अरे उद्या भेट ना, अरे उद्या भेट ना पण, अरे उद्या भेट.
अरे तू घे रे.
अरे अरे अर्जंट नाही, उद्या भेट.
अरे काय अर्जंट आहे का ते?
जोईने कपडे बघ किती ते, जोईचे कपडे बघ, आहे बघ, आहे बघ, पिशवी बघा किती.
ही बघ हे सहा सहा सात हजार शॉपिंग केलं त्याने.
गरीब आहे रे.
काय गरीब. चला आता बा दोन वाजून चाळीस मिनिट झाले. मस्त आलो, जेवाल जेवलो, कॉन्ट्रॅक्ट जाऊन आणि आता झोपतोय. आजचा ब्लॉग मी तेच संपवतोय. आणि मला नक्कीच कमेंट करून सांगा की हा जो माईक लावलाय त्याचा आवाज कसा येतोय. आवाज चांगला येत आवाज चांगला येत असेलच, पण तरी पण तुमची तुमच्याकडून मला ऐकायचं खूप आतुरता आहे. कमेंट करून सांगा जे पण असेल ते. तर चला आजचा ब्लॉग मी तेच संपवतोय. आजचा ब्लॉग जर आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा विसरू नका. आणि उद्या मला जायचं आहे ती गाडी आपण बॅटरी गाडीची बॅटरी चार्ज करायला दिली आहे, ती बॅटरी आणायला. तर उद्याच करणार आहे आपल्याला की गाडी बॅटरी खराब झाली आहे की चांगली आहे. जर खराब झाली असेल तर मोठा फटका लागणार आपल्याला, तर ते उद्याच समजेल. तर भेटूयात उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.